न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
बेकायदा धारदार शस्त्रे तलवारी बाळगणाऱ्या दोघांवर कोपरगाव शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून नऊ तलवारी आणि शस्त्र बनवण्याचे साहित्य असे एकूण साडे अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. खडकी भागात एका पत्र्याच्या शेडमध्ये बेकायदा तलवारी बनवण्याचे काम सुरू असल्याने police तेथे पोहोचले. मात्र पोलिसांची चाहूल लागताच दोघे पसार झालेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अठ्ठावीस जुलैला पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की कोपरगाव शहरातील खडकी भागात राणी ज्ञानेश्वर पवार यांच्या घराच्या पाठीमागे त्यांच्या मालकीच्या पत्र्याच्या शेडमध्ये धारदार शस्त्र तलवारी बनवण्याचे काम सुरू आहे. त्यावरून police कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे आणि किशोर कुळधर हे खडकी येथे जाऊन पाहणी करत होते. इतक्यात police आल्याची चाहूल संबंधित पत्र्याच्या शेडमध्ये तलवारी तयार करणारे किरण सोळसे आणि बक्या उर्फ महेश मस्के यांना लागले आणि हे दोघे तेथून आपल्या हातातील मोबाईल आणि बनवलेल्या नऊ तलवारीसह इतर साहित्य तिथेच टाकून पसार झाले. दरम्यान पोलिसांना हत्यार बनवणारे शेड असल्याची खात्री पटताच त्यांनी police निरीक्षक प्रदीप देशमुख यांना घटनेची माहिती दिली असता देशमुख यांनी सहाय्यक police निरीक्षक विश्वास पावरा, सहाय्यक police निरीक्षक मयूर भामरे, police उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे आणि इतर police कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवून दोन पंचांसमक्ष पंचनामा केला असता तिथे नऊ नवीन तयार केलेल्या तलवारी, हत्याराला धार देण्यासाठी लागणाऱ्या सात चकत्या, लोखंडी एरन, हातोडा, दोन मोबाईल असा सर्व मिळून अठरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पत्र्याचे शेड हे राणी ज्ञानेश्वर पवार यांच्या मालकीचे असून तिथे तात्पुरत्या स्वरूपात किरण सोळसे आणि महेश मस्के हे दोघे राहणार खडकी यांना भाड्याने दिल्याचे समजले. police कर्मचारी ज्ञानेश्वर मधुकर भांगरे यांच्या फिर्यादीवरून किरण सोळसे आणि महेश मस्के यांच्या विरोधात भारतीय हत्यार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा सखोल तपास police करीत आहेत. दरम्यान आतापर्यंत या शेडमध्ये किती तलवारी बनवण्यात आल्या, कुठे कुठे विकण्यात आल्या, यामागे कोण मुख्य सूत्रधार आहे, किती दिवसांपासून हे प्रकार सुरू आहे, काही कट रचला जात होता का, अजून किती ठिकाणी असे काम सुरू आहे, असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होत असून शहर पोलिसांनी सखोल तपास करून माहिती समोर आणावी अशीच अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.